सर्वांना नमस्कार, Fakt shiksan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये परख हे राष्ट्रीय सर्वेक्षण होत आहे. या सर्वेक्षणामध्ये वर्ग तिसरी, सहावी आणि नववी हे तीन वर्ग समाविष्ट असून वर्ग सहावीसाठी Marathi, गणित आणि विज्ञान या तीन विषयाचा समावेश आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये मराठीमध्ये परख सर्वेक्षणासाठी अध्ययन निष्पत्तीवर आधारित प्रश्न कशा स्वरूपाचे विचारले जाऊ शकतात हे आपण बघणार आहोत. तत्पूर्वी माझी आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt shiksan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला मित्रांनो, सुरुवात करूया. बघा, या परख सर्वेक्षणामध्ये आपल्याला प्रश्न या पद्धतीचे विचारले जाऊ शकतात अध्ययन निष्पत्तीवर आधारित. तर बघा, खालील गीताच्या आधारे एक ते पाच ची उत्तरे द्या. बलसागर भारत हो, आणि यावर आधारित काय प्रश्न विचारलेले, बलसागर या शब्दाचा अर्थ सांगणारा पर्याय निवडा. समुद्राचे नाव, प्रचंड शक्तिशाली, ताकदवान, देशप्रेम, बलसागर. तर काय आहे प्रत्यक्षामध्ये अर्थ याचा? तर याचा अर्थ आहे प्रचंड शक्तिशाली, प्रचंड शक्तिशाली. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, बांधियेले या शब्दाचे कवितेतील शेवटचे समान असलेल्या शब्दाचा योग्य पर्याय निवडा. शोभले, होईल, दिधले, अर्पिले आणि आहे दिधले. पुढे जाऊया. ही माय थोर होईल या पंक्तीतून कवी कोणाचा उल्लेख करतात? ही माय थोर होईल, आपली आई, आपली मातृभूमी, आपली बहीण की आपली आजी? तर कोणाचा उल्लेख करतात? ते करतात आपली मातृभूमीचा उल्लेख करतात आपल्या. ब उत्तर. ओके, हे उत्तर कुठे लिहायचे आपल्याला? ओ एम आर सीटवर. अशा स्वरूपाची प्रश्नपत्रिका राहील आणि या उत्तराची नोंद आपल्याला, उदाहरणार्थ तिसरा प्रश्न आणि त्याचं चार पर्यायापैकी ब पर्याय बरोबर आहे तर आपल्याला O M R O M R सीटवर तीन नंबरच्या दोन नंबरचा गोल, ब नंबरचा गोल आपल्याला काळा करायचा आहे पूर्ण. त्यानंतर डॅश डॅश तळपत राहो बलसागर, खालीलपैकी योग्य पर्याय निवडून कवितेच्या ओळी पूर्ण करा. तर निजपदा जगतास सोन्याचा आणि भाग्यसूर्य. तर मित्रांनो ड भाग्यसूर्य तळपत राहो उत्तराचा पर्याय. पाच, या समूह गीताचे गीतकार कोण आहेत? कोणाचा आहे हे समूह गीत? साने गुरुजीचा आहे, शंकर कसबेचा आहे, रमण रणदिवेचा आहे की कुसुमाग्रजांचा आहे? मित्रांनो हे आपल्याला माहीत असेल, या उत्तराचा पर्याय अ आहे, साने गुरुजींचा आहे. पुढे जाऊया. उतारा वाचून खालील प्रश्नांचे उत्तरे द्या.
या पद्धतीने आपल्याला उतारा विचारला जाईल आणि त्यावर आधारित आपल्याला काही प्रश्न असतील त्या प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. मी आहे सायकल, काही लोक मला दुचाकी म्हणतात, तसं म्हटलं तर माझा जन्म एकोणीसशे साठचा फ्रान्स देशातील. हा तुम्ही उतारा वाचून घ्या, व्हिडिओ थांबून आपण उतारा वाचत बसलो तर व्हिडिओ मोठा होईल, परंतु या स्वरूपाचा आपल्याला उतारा विचारला जाऊ शकतो आणि त्यावर आधारित बघा प्रश्न. सायकलचे जन्मदाते कोणास म्हटलेले आहे? योग्य पर्याय निवडा. इथं चार पर्याय दिलेले आहे. या चार पर्याय पर्यायापैकी जे उत्तराचा पर्याय असन, उदाहरणार्थ H J Lawson, M D Seaworth, John Biden Dunlop आणि वरीलपैकी नाही, तर उत्तराचा पर्याय ब एम डी सिवर्क. पुढे जाऊ मित्रांनो, सायकलला सायकलला वेग कोणामुळे आला? योग्य पर्याय निवडा. तर कोणामुळे आला तेच नाव आलेले आहे आणि वेग आला आहे जॉन बायडन डनलॉप यांच्यामुळे. पुढे जाऊ मित्रांनो, चालक परवाना पुढीलपैकी कोणत्या वाहनाला लागत नाही? मोटरसायकलला लागतो, कारला, म्हणजे लायसन, इंग्रजीत आपल्याला पटकन कळतं, मराठीत काय वेळ जातो. लायसन कशाला लागत नाही असं म्हटलंय, साधा प्रश्न आहे. सगळ्याला लागते, बसला लागते, कारला लागते, मोटरसायकलला लागते, फक्त अ उत्तराचा पर्याय. सायकलला मात्र कुठलंही लायसन लागत नाही, कोणाकडे लायसन मागायला जावं लागत नाही, आपल्याला परवाना मागायला जावं लागत नाही, म्हणून उत्तराचा पर्याय आहे अ. पुढे जाऊ मित्रांनो, पुढीलपैकी सायकलचा भाग नसलेला योग्य पर्याय निवडा. रबरी टायर, इंजिन, पेंडल आणि दंत तपकडी. तर काय उत्तराचा पर्याय ब, सायकलला इंजिन नसतं, आपण पेंडलला सायकल मारतो. तुमच्या मते सायकल चालवण्याचा फायदा कोणता? योग्य पर्याय निवडा. इंधन बचत होते, वायू प्रदूषण होत नाही, स्नायू बळकट होतात, वरीलपैकी सर्व. उत्तराचा पर्याय आहे वरीलपैकी सर्व. पुढे जाऊ मित्रांनो, अकरा ते पंधरासाठी इथं कविता दिली आणि या कवितेवर आधारित हे पाच प्रश्न विचारले जाणार आहे. प्रकाशातले तारे तुम्ही, अंधारावर रुसा, हसा मुलांनो हसा. पहिला प्रश्न, या कवितेत मुलांना कवीने काय करायला सांगितलेलं आहे? रडायला, चिंता करायला, गुंता सोडवायला की हसायला? आणि आपण आत्ताच बघितलं, नावातच आहे ड, हसायला. पुढे जाऊया, कवीने मुलांना कोणती उपमा दिलेली आहे? अंधारातील तारे, प्रकाशातील तारे, बाळांनो आणि भारतभूमीच. तर काय दिलेलं आहे? ब, प्रकाशातले तारे म्हटलेलं आहे. कवी मुलांच्या मनात कोणत्या आदर्शाचा ठसा उमटू पाहतो आहे? मुलांच्या मनात कोणत्या आदर्शाचा? तर चार पर्यायापैकी उत्तराचा पर्याय भारतभूमीचा. पुढे जाऊ मित्रांनो, कवी हसायला कोणाला सांगतो? कोणाला सांगतो? ताऱ्यांना, फुलराणीस, वाऱ्यास, मुलांना. तर मुलांना सांगतो, हसा मुलांनो हसा. पुढे जाऊ, सूर्य शब्दाचा कवितेत हा समानार्थी शब्द आलेला आहे. सूर्य याचा समानार्थी शब्द कोणता आला कवितेमध्ये? अरुण. हे सगळे अरुण. पुढे जाऊया, इथं एक जाहिरात दिलेली आहे आणि या जाहिरातीवर आधारित आपल्याला काही प्रश्न विचारलेले आहे. बघा, काय योग्य उत्तराचा पर्याय क्रमांकाला गोल करायचा आहे आपल्याला. ही जाहिरात कशाची आहे? कशाची आहे ही जाहिरात? मुलांबद्दल आहे, भेटवस्तूबद्दल आहे, बालमासिकाबद्दल आहे की वर्तमानपत्राबद्दल? आणि उत्तराचा पर्याय बालमासिक. पुढे जाऊ. फिरकीमध्ये काही पाने आहेत जी फक्त मुलांच्या डॅश डॅशसाठी आहे, तर मुलांच्या लेखासाठी आहे. ब उत्तराचा पर्याय. फिरकी मासिक भेट स्वरूपात एखाद्याला कसे मिळू शकते? कसे मिळू शकते ते त्याच्यात दिलेलं आहे. त्याच्यामध्ये संपादकाला पत्र लिहून फिरकी मासिक विकत घेऊन फिरकीसाठी पोस्टर रेखांकित करून की फिरकीमध्ये लेख प्रकाशित करून, तर त्याचा उत्तराचा पर्याय ड, फिरकीमध्ये लेख प्रकाशित जर केला तर आपल्याला भेट स्वरूपामध्ये ते मासिक मिळू शकते. माझे पानमध्ये मुलांचे लिखाण प्रकाशित केले जाते. या उत्तरासाठी योग्य प्रश्न कोणता? तर माझे पान तुम्हाला कुठे आढळेल, माझे पानमध्ये काय प्रकाशित केले जाईल, माझे पान कोण प्रकाशित करते आणि माझे पान कधी प्रकाशित होते? आणि उत्तर खरं आहे, माझे पानमध्ये काय प्रकाशित केले जाते आणि उत्तर काय आहे, माझे पानमध्ये मुलांचे लिखाण प्रकाशित केले जाते. सोपं आहे. एकोणीस वीस खाली दिलेल्या शब्दामधून पाठविलेचा विरुद्धार्थी शब्द निवडा. पाठविले, मिळ, पाठविणे आणि मिळणे, शोधणे, विकणे, पाहिले, पाहिजे. तर पाठविणेचं काय? अ, मिळणे, पाठविलं, ओके. पुढे बघा, इथे एक पुन्हा उतारा दिलेला आहे आणि या उतार्यावर आधारित असेच स्वरूपाचे प्रश्न असतात. आपण यापूर्वी बघितलेले आहे या सर्वेक्षणामध्ये वेगवेगळ्या. तर बघा, सुमारे नव्वद वर्षापूर्वीची ही गोष्ट, हा उतारा इथपासून तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज या नावाने प्रसिद्धीस आला. माणिक पुढे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज या नावाने प्रसिद्ध आला. हा उतारा आहे आणि यावर आधारित पहिला प्रश्न आहे, तुकडोजी महाराजाचे नाव काय होते? तर उत्तराचा पर्याय आहे, आपण सगळे वाचत बसत नाही, वेळ जाईल, माणिक ब. त्यानंतर चंद्रपूर जवळ कोणते अभयारण्य आहे? ज्ञानगंगा, काटेपूर्णा, मेळघाट की ताडोबा? तिथं पण उत्तराचा पर्याय आहे ड, ताडोबा हे अभयारण्य चंद्रपूरमध्ये आहे. राजाने कोणती शपथ घेतली होती? अहिंसेची, शिकार न करण्याची, दानधर्म करण्याची, प्रजेचे रक्षण करण्याची, तर शिकार न करण्याची. तुकडोजी महाराज कुठे ध्यान लावून बसले होते? कुठे बसले होते तुकडोजी महाराज ध्यान लावून? गुहेसमोर. पुढचा प्रश्न आहे, राजा अभयारण्यात कशासाठी आला होता? ध्यान लावण्यासाठी, फिरायला, झाडं तोडायला की शिकार करायला? कशासाठी आला होता राजा अभयारण्यामध्ये? तर राजा आला होता मित्रांनो शिकार करण्यासाठी अभयारण्यात आला होता. पुढे एक उतारा दिलेला आहे, त्या उतार्यावर आधारित आपल्याला प्रश्न लिहाय प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत. उतारा आहे, गावातील लोक सेनापती बापट यांना तात्या म्हणून ओळखत इथपासून तर जगामध्ये कोणतंही काम हलकं नाही, तुम्ही या स्वच्छता मोहिमेत सामील व्हा, तात्या म्हणाले. इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ थांबून हा उतारा वाचा. आपण उतारा वाचला तर व्हिडिओ मोठा होईल आणि त्यावर आधारित प्रश्न बघू आपण. गावातील लोक सेनापती बापट यांना काय म्हणून ओळखत? दादा, थोर समाजसेवक, सेनापती की तात्या? तर काय म्हणून ओळखत? ड, तात्या. सत्तावीस तात्यांनी कोणते काम काढले? स्वच्छतेचे, सफाईचे, पूजेचे.
आणि ड आहे एक व दोनचे. तर उत्तराचा पर्याय ड, स्वच्छतेचे आणि साफसफाईचे काम काढले होते म्हणून उत्तर ड. तर आपल्याला ओ एम आर सेटमध्ये ड उत्तराचा गोल काळा करावा लागेल, पूर्ण काळा करावा लागेल. स्वच्छता मोहिमेत सामील व्हा असे कोण म्हणाले? गावकरी, सावकर, सावकार, तात्या की वडील? तर उत्तराचा पर्याय क, तात्या म्हणाले. एकोणतीस, साफसफाईचे काम पाहून कोणामध्ये कुजबूज सुरू झाली? तर कोणामध्ये झाली? गावकऱ्यामध्ये, वडील व तात्यामध्ये, गावकरी व तात्यामध्ये की गावकरी व वडिलामध्ये? तर उत्तराचा पर्याय आहे अ, गावकऱ्यामध्ये. तिसवा प्रश्न आहे मित्रांनो, डॅश डॅश कामात वाईट काय? तर सफाईच्या कामामध्ये. अ उत्तराचा पर्याय काय आहे? अ. या पद्धतीनं मित्रांनो आपल्याला परख सर्वेक्षणामध्ये अध्ययन निष्पत्तीवर आधारित प्रश्न विचारले जाऊ शकतात. पुन्हा आपण नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया. इतर विषयाचे व्हिडिओ या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण बघून लाभ घेऊ शकता. लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.